मातोश्रीवर तुळजापूर तालुक्यातील असंख्य काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी बांधले शिवबंधन. युवक काँग्रेसचे ऋषिकेश मगर यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकाऱ्यांचा सेनेत प्रवेश. आगामी काळात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुळजापूर तालुक्यात काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसला आहे. असंख्य काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्त्यांनी मंगळवारी मुंबई मातोश्री येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून शिवसेनेत प्रवेश केलाय. यावेळी काँग्रेसचे युवक नेते ऋषिकेश मगर यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यातील अनेक सरपंच, जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य, बाजार समिती संचालक ठाकरे सेनेत यांनी प्रवेश केला. हा प्रवेशोत्सव आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाला जोरदार धक्का मानला जात आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची पार्श्वभूमी तुळजापूर विधानसभा मतदारसंघात राजकीय हालचालींना वेग आला आहे. त्याचा पहिला फटका काँग्रेसला बसल्याचे राजकीय जाणकारातून चर्चिले जात आहे. जिल्ह्यातील काँग्रेस नेतृत्व निर्णय प्रक्रियेत विश्वासात घेत नसल्याची तक्रार करत आमदार खासदार खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली आमदार कैलास पाटील यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडला. हा काँग्रेसच्या पदाधिकारी बांधले शिवबंधन. युवक काँग्रेस नेते ऋषिकेश मगर, काठीचे सरपंच सुजित हंगरकर, वडगाव काठीचे सरपंच गौरीशंकर कोटगिरे, उद्योजक मोहन जाधव, वाडी बामणीचे उपसरपंच अमर माने, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रामचंद्र ढवळे, कोरेवाडीचे सरपंच कोकरे सर, वडगाव लाख सरपंच बालाजी चंदनशिवे, माजी सरपंच दिलीप सावंत, शहाजी देवगुंडे, काक्रंबा माजी सरपंच प्रभाकर घोगरे, माजी सरपंच मदने, सावरगावचे ग्रामपंचायत सदस्य दादासाहेब काडगावकर, झडरकोटचे उपसरपंच प्रशांत नवगिरे यांच्यासह असंख्य पदाधिकारी कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. तालुका प्रमुख जगन्नाथ गवडी, अर्जुन साळुंके, चेतन बंडगर, सुनील जाधव, श्याम पवार, राज अहमद पठाण यांच्यासह तुळजापूर तालुक्यातील शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. Dharashiv news reporter Dadasaheb Kadgaonkar, Savargaon, Dharashiv.
आज बहुसंख्य तुळजापूर विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस, भाजपा, राष्ट्रवादी या पक्षातील प्रमुख प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आज मुंबई येथे माननीय शिवसेना प्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार, धाराशिव जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार माननीय ओमदादा निंबाळकर, कळंब धाराशिवचे आमदार माननीय कैलासदादा पाटील यांच्या उपस्थितीमध्ये आज बहुसंख्येने कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. पक्ष प्रवेश करण्याचं कारण असं आहे की सध्या इथं तालुका स्तरावर बीजेपीला आव्हान देणारा जर पक्ष कुठला असेल तर तो उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष आहे. माननीय ओमदादा निंबाळकर, माननीय कैलासदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली एक नवीन युवकांची टीम हा तुळजापूर तालुक्यामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून परत एकदा या तुळजापूर तालुक्यावर बळीराजाचे राज्य आलं पाहिजे. कारण ज्या पद्धतीने सध्याचं सरकार, बीजेपी सरकार असतील किंवा तिथे स्थानिक आमदार असतील, ज्या पद्धतीनं आज तिथला कारभार चालू आहे तो अतिशय शेतकऱ्यांच्या पिळवणुकीचा, व्यापाऱ्यांच्या पिळवणुकीचा, बेरोजगार युवकांच्या पिळवणुकीचा असा कारभार चालू आहे. त्यामुळे कुठं तर आज आम्ही सर्वांनी युवकांनी सर्व पक्षातील असं ठरवलेलं आहे की बाबा हा शक्तीच्या विरोधात कुठं तर सर्व युवकांनी एकवटलं पाहिजे आणि हा बीजेपी भारतीय जनता पार्टी या पक्षासमोर एक आव्हान तयार केलं पाहिजे, जेणेकरून परत हा तुळजापूर तालुक्याचा विकासाचा गाडा सुरू येतील. त्यामुळे आम्ही सर्वांनी जवळपास प्रवेश केलेले जे कार्यकर्ते आहेत ते तीस ते चाळीस वयोगटातील आहेत, प्रमुख पदाधिकारी आहेत, सरपंच आहेत, माजी सरपंच आहेत, माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य, सोसायटी सदस्य आहेत, चेअरमन आहेत, बहुसंख्येने प्रवेश केलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं एक स्वप्न होतं की तुळजापूर तालुक्यावर भगवा फडकला पाहिजे. ते त्यांचं स्वप्न येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही शंभर टक्के पूर्ण करून दाखवू अशी ग्वाही देतो.
ओके,
गाजी घ्या की जरा पुढे इकडे.
बोला बोला.
सगळ्यांना जय महाराष्ट्र. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर विधानसभा मतदारसंघातील आज काँग्रेस भाजपा पक्षातील असंख्य शेकडो कार्यकर्त्याचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब यांच्या साक्षीनं धाराशिवचे खासदार आदरणीय ओमदादा, धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघातील आमदार आदरणीय कैलासदादा, प्रवीणजी स्वामी सर या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी तुळजापूर विधानसभा मतदारसंघातील असंख्य कार्यकर्त्यांनी या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटामध्ये आम्ही आज जाहीर प्रवेश करतोय. कारण गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेस पक्षामध्ये काम करत असताना निश्चितपणे येत्या काही निवडणुकामध्ये एक पक्षामध्ये एक वेगळ्या पद्धतीची गलचेपी या ठिकाणी होत असताना आज भविष्यामध्ये जर सबंध तालुक्यामध्ये काम करायचं असेल तर उद्धव बाळासाहेब ठाकरे या धाराशिव मतदारसंघातील खासदार आदरणीय ओमदादा, कैलासदादा यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काळामध्ये तुळजापूर विधानसभेवरती निश्चितपणे आम्ही भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही अशी ग्वाही आजच्या या सत प्रवेशाप्रसंगी मी आपल्याला सर्वांना देतो. आज खरं पाहिलं तर अनेक काँग्रेस भाजपाचे कार्यकर्ते आज या ठिकाणी शिवसेना पक्षामध्ये उद्धव बाळासाहेब पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश करतायत आणि खऱ्या अर्थाने येणाऱ्या निवडणुकीची एक नांदी आहे मित्रांनो. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुळजापूर विधानसभा मतदारसंघावरती निश्चितपणे एक मोठा बदल या ठिकाणी आम्ही करून दाखवू अशी ग्वाही या प्रसंगी देतो. धन्यवाद.
भागातल्या दहा पंधरा वर्ष झालं काम करणारी जी निष्ठावान मंडळी होती काँग्रेसमध्ये, आमची कुठंतरी युवकाची कुचंबना होत असल्यामुळे पुढे भविष्यामध्ये तालुक्या लेवलला धाराशिवमध्ये एक नेतृत्व म्हणून ओमदादा असतील, कैलासदादा असतील यांच्या नेतृत्वाखाली यापुढे या राजकारणाचा पुढला सगळा पारिपाक करणार आहोत. जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, अनेक निवडणूक आहेत, बाजार समिती आहे, विकास सोसायटी आहेत, दूध संघ असेल किंवा खरेदी विक्री संघ असेल, याच्यामध्ये एक ताकदीनिशी सगळी युवकाची फळी आम्ही सर्वजण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये आज प्रवेश केलाय. सांगायला एवढंच वाटणार आहे की आम्ही तळागाळातली, ग्रामीण भागातली, चळवळीतली पोरं आहोत. आमच्या कुठंतरी नेतृत्वाला वाव मिळावा म्हणून या शिवसेना पक्षामध्ये आज आम्ही अधिकृतरित्या प्रवेश केलेला आहे. मी या प्रसंगी.